ह्या 2-3 दिवसामध्ये हा तिढा संपेल, कारण नाशिक, ठाणा, पालघर, साऊथ मुंबई आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागांवर चर्चा सुरू आहे. महायुतीमार्फत शिवसेनेनं देखील या जागेवर दावा केलेला आहे, भाजपनं देखील दावा केलेला आहे, परंतु याचा सगळा निर्णय स्वतः एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा घेतील आणि महायुतीचा जो कोण उमेदवार असेल तो निवडून येईल.
साहेब, सांगलीच्या उमेदवाराबाबत सध्या संभ्रम असलेला पाहायला मिळतोय. खास करून महाविकास आघाडीमध्ये या संदर्भामध्ये दुमत असलेलं पाहायला मिळतं.
नाही, सांगलीमध्ये महाविकास आघाडीत संभ्रम आहे अशातला भाग नाही, देशातच संभ्रम आहे. त्याच्यामुळे सांगलीपुरतं मर्यादित बोलण्याची काही आवश्यकता नाही. ज्यांच्या अलायन्समध्ये पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही त्या अलायन्सवर बोलण्याचं काय गरजच नाही. त्यांनी स्वतः पराभव स्वीकारलेला आहे. आणि कालचा जाहीरनामा मी ज्यावेळी बघितला त्यावेळी ह्याला 1 लाख रुपये देतो, त्याला 2 लाख रुपये देतो, त्याला 5 लाख रुपये देतो. जे निवडूनच येणार आहेत, येणार नाही आहेत, त्यांनी आश्वासन द्यायला काही फरक पडत नाही. उद्या मी निवडून येणार नाही मला माहीत असताना मी प्रत्येकाला 15 लाख रुपये देतो हे पण सांगू शकतो. त्याच्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही. जी लोकं स्वतःच्या अलायन्समधला उमेदवार ठरवू शकत नाहीत ते देशाचं राजकारण करू शकत नाही.
मनसेचा जाहीर मेळावा होतोय, काय मनसे सहभागी?
गुढीपाडव्याच्या मनसेच्या मेळाव्याला आमच्या हार्दिक शुभेच्छा.
तर दुसरीकडे एकनाथ खडसे हे सुद्धा पुन्हा स्वगृही परतण्याची शक्यता आहे का?
कोण?
एकनाथ खडसे भाजपमध्ये पुन्हा येण्याची शक्यता.
आता शक्यता काय, त्यांनी स्वतः जाहीर केलं आहे की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी नड्डा साहेबांची भेट घेतलेली आहे, अन्य लोकांची भेट घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता त्यांनी यायचं न यायचं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे.
तर रत्नागिरीचा उमेदवार कमळ चिन्हावर असेल की धनुष्यबाणावर असेल?
धनुष्यबाणावर असेल, महायुतीच्या निशाणीवर असेल.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.